अष्टविनायकांपैकी एक असलेल्या कर्जत तालुक्यातल्या सिद्धटेक येथील सिद्धिविनायक मंदिरासमोरील अतिक्रमण केलेले थडगे हिंदुत्ववादी संघटनांसह जाऊन नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी उद्ध्वस्त केले आहे. सिद्धटेक येथील सिद्धिविनायक मंदिरासमोर काही दिवसांपूर्वी थडगे बांधण्यात आल्यामुळे हिंदुत्ववादी संघटना संतप्त झाल्या होत्या. आमदार संग्राम जगताप यांनी हिंदुत्ववादी संघटनांसह सिद्धटेक येथे जाऊन या थडग्यावर संतप्त जमावासह हातोडा मारून ते वादग्रस्त थडगे उद्ध्वस्त करून टाकले. यापुढे हिंदू मंदिरांवरील अतिक्रमण खपवून घेणार नसल्याचा इशारा आमदार संग्राम जगतापांनी दिला आहे.
आमच्या हिंदू बांधवांचा पाठपुरावा सुरू होता. प्रशासनाला त्यांनी लेखी स्वरूपामध्ये निवेदन देखील देण्यात आलं होतं, पण प्रशासन याच्या बाबतीमधली कुठली भूमिका घेत नव्हतं. पण ज्या वेळेला सागर भाऊ असतील, आम्ही सगळ्या मंडळींनी जाहीर केलं की आम्ही स्वतः या ठिकाणी जाणार, ते थडगं काढून टाकणार, त्यावेळेला प्रशासनाने काल लगेच ते काढण्याचं काम केलं. पण त्याच्या बाजूचा जो चौथरा होता तो तशाच प्रकारे ठेवला होता. त्यामुळं त्याच्या चौथरा जो उर्वरित होता तो आमच्या सर्व हिंदू बांधवांच्या मदतीनं या ठिकाणी उखडून काढण्याचा एक आज या कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळं ज्या ज्या ठिकाणी कुठं आली दिसल त्या त्या ठिकाणी बजरंगबलीच्या रूपानं सगळे आमचे हिंदू बांधव उभा राहतील आणि निश्चित रूपानं आज मंदिरांच्या प्रांगणामध्ये असे प्रकार होत असतील तर ते कुठेही आमचा हिंदू बांधव, सकल हिंदू समाज सहन करणार नाही.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.